परभणी येथील घटनेचा निषेध करून तहसीलदारांना निवेदन. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. परभणी येथील घटनेच्या पार्श्वभूमीवर मुखेड तालुक्यात बंदची हाक देण्यात आली होती. सकाळपासून मुखेडकरांनी बंदमध्ये सहभाग नोंदवला होता. सहभाग नोंदवून परभणी येथे झालेल्या घटनेचा निषेध म्हणून मुखेडकरांनी व भीमसैनिकांनी कडकडीत बंद ठेवून मोठ्या संख्येने सहभागी होऊन घोषणा देत रॅली काढण्यात आली होती.
लोकशाहीचा मुर्दा पडून पेशवाईचे सुरुवात सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांचा बळी घेऊन केलेला आहे. ही अत्यंत निंदनीय घृणास्पद बाब आहे बांधवांनो. ही देशाला, लोकशाहीला काळीमा फासणारे, म्हणून या ठिकाणी या फडतूस देवेंद्र फडणवीसचा मी जाहीर निषेध करतोय, जाहीर निषेध, जाहीर निषेध. या ठिकाणी वारंवार भारतीय संविधान आणि भारतीय संविधानाच्या प्रतिकृतीची झालेली विटंबना आणि त्या विटंबनेच्या संदर्भामध्ये कायदेशीर मार्गाने त्या गुन्हेगारास अटकाव कळवा कळवा घालण्यासाठी, त्यांना पकडून त्यांच्या साथीदारांना शोधण्यासाठी ज्या आंदोलकांनी रस्त्यावरती उतरले आणि कायदेशीर मार्गाने आंदोलन करत होते, त्याच्यामध्येच जातीवादी शक्ती आणि खाकीदारी पोलीस घुसून या ठिकाणी या आंदोलकांना गालबोट लावण्यासाठी, त्यांच्यावरती गुन्हा नोंदवण्यासाठी हे जे एक जाणीवपूर्वक कट कारस्थान रचलेलं आहे, या कट कारस्थानामागे देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या सर्व गोतावळ्याचा हा हात आहे, साथ सहयोग आहे. या ठिकाणी मी जाहीर याचा निषेध करून या ठिकाणी मी असं आव्हान करतोय की सोमनाथ सूर्यवंशी याचा जो या ठिकाणी बळी घेतलेला आहे, त्यांच्या कुटुंबियांना सरकारी सेवेमध्ये घेण्यात यावं आणि त्यांना आर्थिक साथ सहयोग करण्यात यावा, म्हणून या ठिकाणी आम्ही हा आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे. याच्या पुढची जर कार्यवाही नाही झाली तर आम्हालाही सोमनाथ सूर्यवंशी सारखा न्यायासाठी, संविधानासाठी आमचाही बळी द्यावा लागेल. आम्ही त्यासाठी आम्ही सज्ज आहोत. अजिबात आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. पर्वा आहे ते फक्त आणि फक्त या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी निर्मित केलेल्या भारतीय संविधान प्रणित लोकशाही टिकली पाहिजे यासाठी म्हणून मी या ठिकाणी जाहीर निषेध करतोय. जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
परभणीमध्ये दहा तारखेला जे काही संविधानाची प्रत फोडण्याचा अनुचित प्रकार घडलेला आहे, एका धर्मांध शक्तीच्या प्रतिनिधीच्या वतीने ही घटना घडली, त्याचा जळजळीत निषेध करण्यासाठी मुखेड आणि मुखेड तालुक्यातील सर्व संविधानप्रेमी जनता या ठिकाणी जमली आणि बंदचं आवाहन केलं. त्या बंदला मुखेडमधील सर्व व्यापाऱ्यांनी, नागरिकांनी अत्यंत चांगला प्रतिसाद दिला. ही हा जो बंद पुकारलेला आहे तो संविधानाच्या अवमानाच्या विरोधामध्ये निषेधार्थ हा बंद होता. त्याचबरोबर परभणीमध्ये जे काही आंदोलन त्या दिवशी झालं त्या प्रकरणाच्या निषेधार्थ ते अत्यंत शांतपणे झालं. त्यानंतर मात्र समांतर पद्धतीनं काही अनुचित घटना पण त्या ठिकाणी घडल्या. त्या अनुचित घटनेचा सुद्धा आम्ही या सर्व आंदोलक या ठिकाणी निषेध व्यक्त करतो आणि आमची अशी मागणी आहे की त्या अनुचित घटनेच्या पाठीमागे काहीतरी जाणीवपूर्वक षडयंत्र आहे. आंबेडकरी कार्यकर्त्यांच्या आंदोलनाला बदनाम करण्याचं ते षडयंत्र आहे. त्या पाठीमागे कोण आहे ते तपासून काढावं. सीसीटीव्ही फुटेजमध्ये जे कोणी दोषी आढळतील त्याच्यावर कारवाई जरूर करावी. परंतु त्यानंतर परभणीच्या पोलीस प्रशासनाने दलित वस्त्यांमध्ये, बौद्ध वस्त्यांमध्ये जे काही कोम्बिंग ऑपरेशन चालवलं, त्या जबरदस्तीने चालवलेल्या कोम्बिंग ऑपरेशनमध्ये अत्यंत निष्पाप अशा लोकांना प्रचंड मारहाण करण्यात आली, वस्तू फोडण्यात आल्या, गोरगरिबाचे ऑटो फोडण्यात आले, हातगाडे फोडण्यात आले आणि जे भेटेल त्यांना मारण्यात आलं. त्यामध्ये महिला, लहान मुलं, सतरा अठरा वर्षाची मुलं आणि काही विद्यार्थी युवक सापडले. त्याच त्याचप्रमाणे सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी हे एल एल बी थर्ड इयरला असलेले विद्यार्थी जे परीक्षा द्यायला आले होते त्यांना सुद्धा प्रचंड मारहाण त्या कोम्बिंग ऑपरेशनच्या दरम्यान झाली. त्यांच्यावर दहशत बसली, त्यांना अटक करण्यात आलं, एफ आय आर दाखल करण्यात आली आणि एम सी आर झाला. त्या एम सी आर मध्ये त्या कोम्बिंग ऑपरेशनची जी दहशत त्यांच्यावर बसली, जे मारहाणीची दहशत बसली, त्याच्यामुळे त्यांचा मृत्यू तिथल्या जेलमध्ये झाला. हे पोलीस प्रशासनाने केलेल्या दमनामुळं त्यांचा मृत्यू झालेला आहे असं आमचं म्हणणं आहे. याची सखोल अशी न्यायिक चौकशी झाली पाहिजे आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांना पुन आर्थिक मदत सरकारने दिली पाहिजे. त्याचबरोबर त्यांचे जे काही दोषी आहेत त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे आणि याची नैतिक जबाबदारी घेऊन मुख्यमंत्र्यांनी स्वतः राजीनामा द्यायला पाहिजे, अशी आमच्या सर्व आंदोलकांची या ठिकाणी तीव्र भावना आणि मागणी आहे. त्याचबरोबर संविधानाचा वारंवार अपमान करणारी शक्ती कोण आहे? त्या दिवशी जे काही घटना घडली अपमानाची, त्या दिवशी जन हिंदू जनजागृती समितीचा आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये अत्यंत उग्र अशी भाषणं करण्यात आली आणि संविधानाच्या विरोधातही बोलण्यात आलं. त्याचा दुष्परिणाम त्या युवकावर झाला आणि तो त्याने ते अत्यंत अनुचित असा प्रकार त्या ठिकाणी घडवलेला आहे. आमची मागणी अशी आहे, त्या दिवशी त्या ठिकाणी झालेले जे काही त्यांचं हिंदुत्ववादी संघटनाचं आंदोलन आहे त्याच्या सगळ्या क्लिप मिळवाव्यात, त्याची चौकशी करावी आणि ज्यांनी उकसावणारी भाषणं केलेली आहेत त्यांच्या विरोधात सुद्धा देशद्रोहाचे खटले दाखल करावेत. संविधानाचा अवमान करायला भाग पाडणाऱ्या त्या सर्व नेत्यांवर सुद्धा देशद्रोहाचे खटले दाखल करावेत. या आणि अशा विविध मागण्या घेऊन आज सर्व ज्येष्ठ आंबेडकरी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही निवेदन माननीय तहसीलदार यांना दिलेलं आहे आणि या ठिकाणी हे आंदोलन पार पडलेलं आहे. धन्यवाद. त्या कोम्बिंग ऑपरेशनच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण झाली. दलित वस्त्यांमध्ये, बौद्ध वस्त्यांमध्ये जाणीवपूर्वक कोम्बिंग कोम्बिंग ऑपरेशन चालवण्यात आलं. त्याच्या पूर्वी जे काही अनुचित प्रकार बंदच्या दरम्यान परभणीमध्ये घडलं त्या प्रकरणाचा सुद्धा आम्ही निषेध करतो. भारतीय संविधानाला मानणारे सर्व आंबेडकरी कार्यकर्त्यांनी तत्पूर्वी अत्यंत शांततेने परभणीमध्ये बंद केला होता आणि दुपारी दोन वाजता सर्व व्यापाऱ्यांचे आभार मानण्यासाठी सर्व परभणीमधील कार्यकर्ते एकत्रित आलेले असताना समांतर पद्धतीने काहीतरी दुसरीकडे एक अनुचित घटना घडली, पण त्याचा दुरुपयोग करून जे काही कोम्बिंग ऑपरेशन चालव चालवण्यात आलं त्याच्या दहशत बसून एक विद्यार्थी जो एल एल बीच्या तृतीय वर्षाला आहे आणि परीक्षा देण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी रूम किरायाने घेऊन राहत होता, त्या कोम्बिंग ऑपरेशन मध्ये त्याला सुद्धा काही संबंध नसताना बेदम मारहाण करण्यात आली, त्याला प्रचंड मारहाण झाली, त्याच्यावर दहशत बसली, त्याच्यावर केसेस दाखल करण्यात आला, त्याला जेलमध्ये टाकण्यात आलं. तो एम सी आर मध्ये होता आणि काहीतरी आजार झाला अशा सूचना आल्या आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. सर्व कार्यकर्त्यांनी प्रशासनाशी सुसंवाद साधून घाटीच्या रुग्णालयामध्ये औरंगाबादला त्यांचं पी एम झालं आणि अशा प्रकारे ती एक दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडलेली आहे. आम्ही सर्वजण आपण इथं उपस्थित असलेले आणि आपले सर्व ज्येष्ठ नेते या सर्वांच्या वतीनं त्या सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी या विद्यार्थ्याला, या शहीद भीमसैनिकाला या ठिकाणी दोन मिनिट शांतपणे उभं राहून आपण आदरांजली व्यक्त करूया. सर्वांना सूचना आहे, सावधान.
Maharashtra Police News चोवीस साठी महाराष्ट्र राज्य संपादक राजीव रोडगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.